नमस्कार, मी सुजय तनपुरे. आता पटना येथे चालू असलेल्या खेलो इंडिया कुस्ती स्पर्धेमध्ये मी एकाहत्तर किलो वजन गटात सुवर्णपदक घेतलं आहे. इ- इथपर्यंत पोहोचण्यासाठी मी मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल, पुणे येथे महेश मोहोळ व पंकज हारपुडे, आमचे कोच असतील नितीन बोरिया, अक्षय शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रॅक्टिस करत होतो. इथून मागे देखील माझं एशियन चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक आहे आणि आत्ता पुढची जी दोन हजार पंचवीसची एशियन चॅम्पियनशिप येणार आहे कॅडेटची, त्याच्यामध्ये पण मला सुवर्णपदक घ्यायचं आहे. धन्यवाद.
आजच्या मॅचमध्ये तू अग्रेसिव्हपणा दाखवला, त्याबद्दल सांगा.
माझ्या कोचने माझ्याकडून प्रॅक्टिस तशी करून घेतली होती किंवा कुठल्या वेळी अटॅक करायचा आहे, कुठल्या वेळी आपल्याला डिफेन्स करायचा आहे, तशा पद्धतीने मी युक्ती लावली आणि सगळ्या कुस्त्या जिंकत गेलो.
कोणकोणते डाव मारले?